नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला या मालिकेत नुकताच ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळालं. एजेच्या वाढदिवशी लीलाने त्याला सरप्राईज दिलं. घरातच एक छोटासा कार्यक्रम केला. सर्वांनी डान्स केला. या सगळ्यात दुर्गा मात्र तिच्या खोलीतच होती. काही दिवसापूर्वी ती गर्भवती असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर जहागीरदाराच्या घरात आनंदी आनंद पाहायला मिळाला. दुर्गाने देखील या आनंदाचा भाग असावे, तिने एजेच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात सामील व्हावे असे लीलाला वाटले. म्हणून ती तिला आणण्यासाठी वरच्या मजल्यावर गेली. पायऱ्यावरून खाली येताना दुर्गाचा पाय घसरला आणि ती पायऱ्यावरून गडगडत खाली पडली. या सगळ्यात तिला गंभीर दुखापत झाली. इतकेच नव्हे तर तिला तिचे बाळ गमवावे लागले. या सगळ्याला जबाबदार लीला आहे असे दुर्गाला वाटते. म्हणून ती एजेला लीलाला घराबाहेर काढण्यासाठी सांगते. तिची तशी इच्छा असल्याचे व्यक्त करते. आता लीला घराबाहेर जात असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की जहागीरदाराच्या घरात निराशेचे वातावरण आहे. लीला तिची बॅग भरून जाण्यासाठी तयार झाली आहे, तर एजे दुःखात आहे. लीला एजेला म्हणते, अभि मला सोडायला येताना. त्यावर दुःखी एजे म्हणतो, नाही लीला, तुला असं घर सोडून जाताना मी पाहू नाही शकत. असं म्हणताच एजेच्या डोळ्यात अश्रू दिसत आहे. याच प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की लीला सर्वांचा निरोप घेते, आजीच्या पाया पडते, घराबाहेर जायला निघणार तितक्याच दुर्गा तिला थांबवते. दुर्गा लीलाला म्हणते, माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केलीस तू, आता बघ मी तुझ्या स्वप्नांचं काय करते. दुर्गाचे हे बोलणे ऐकल्यानंतर सर्वांना धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने लीलाला घर सोडावं लागणार अशी कॅप्शन दिली.